Day ten credit note debit note कधी वापरतात? नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही टॅली, अकाउंटिंग किंवा जीएसटी शिकत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. आज आपण शिकणार आहोत क्रेडिट नोट आणि debit Note म्हणजे काय, ते कधी वापरतात, जीएसटी मध्ये त्याचा काय परिणाम होतो. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, अकाउंटिंगमध्ये अनेक वेळा असं होतं की बिल जास्त झालेलं असतं, माल परत येतो, डिस्काउंट द्यावा लागतो किंवा अमाऊंट वाढवायची असते. अशा वेळी आपण वापरतो credit Note आणि debit Note. चला, सोप्या भाषेत समजून घेऊया. Credit Note म्हणजे काय? मित्रांनो, जेव्हा सेलर ग्राहकाला सांगतो की तुमचं बिल जास्त झालं आहे किंवा तुम्ही माल परत दिला आहे म्हणून तुमची अमाऊंट कमी केली आहे, तेव्हा सेलर credit Note देतो. Credit Note कधी वापरतात? माल रिटर्न झाल्यावर, जास्त बिल काढले गेले असेल, डिस्काउंट दिला असेल, जीएसटी अमाऊंट कमी करायचा असेल. यामध्ये कस्टमरच्या अकाउंटला क्रेडिट दिलं जातं. सिंपल शब्दात, अमाऊंट कमी is equal to credit note. Debit note म्हणजे काय? आता समजा बायरला वाटलं की माझ्याकडून कमी पैसे घेतले गेले आहेत किंवा अजून काही चार्जेस बाकी आहेत. अशा वेळी बायर debit Note देतो. Debit Note कधी वापरतात? बिलमध्ये कमी अमाऊंट लावली असेल, एक्स्ट्रा चार्जेस ॲड करायचे असतील, रेट नंतर वाढला असेल, जीएसटी अमाऊंट वाढवायचा असेल. यामध्ये सेलरच्या अकाउंटला डेबिट केलं जातं. सिंपल शब्दात, अमाऊंट वाढ is equal to debit note. जीएसटीमध्ये महत्त्वाचे मुद्दे. मित्रांनो, जीएसटीमध्ये credit Note दिल्यास जीएसटी लायबिलिटी कमी होते, debit Note दिल्यास जीएसटी लायबिलिटी वाढते. योग्य वेळेत जीएसटीआर वन मध्ये दाखवणं खूप गरजेचं आहे. चूक झाली तर नोटीस येऊ शकतो, जीएसटी मिसमॅच होऊ शकतो. लक्षात ठेवा, अमाऊंट कमी करायची असेल credit Note, अमाऊंट वाढवायची असेल debit Note. जर तुम्हाला टॅली प्राईममध्ये credit note, debit note, practical entry, जीएसटीसह live demo, notes P D F हवे असतील तर कमेंटमध्ये येस लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. Thank you so much.